महाकाय लोहचुंबकाद्वारे सावित्री नदीच्या तळात बेपत्ता वाहनांची जी शोध मोहीम सुरू होती त्या संदर्भातली महत्त्वाची बातमी सुरुवातीला हाती येते, कारण ती शोध मोहीम आता थांबवण्यात आली आहे. कारण लोहचुंबक तळातल्या ज्या लोखंड सदृश वस्तूला चिकटलं होतं ती वस्तू वाहन नसल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा इतर ठिकाणी वाहनांचा शोध सुरू झालेला आहे. शोधपथक प्रयत्नांची शर्थ करून बेपत्ता झालेल्या 2 बस आणि इतर वाहनांचा शोध घेत आहे. उमेश कुमावत आमचे प्रतिनिधी घटनास्थळावरून आपल्याला अधिक माहिती देतील. उमेश, ती वस्तू वाहन नाही असं कळतंय, मग नेमकं काय सापडलंय त्या लोहचुंबकाला?
रेश्मा, ती वस्तू काय आहे हे कळू शकलेलं नाही, मात्र कोणत्या तरी लोखंडी वस्तूला जे आहे ते चुंबक जे आहे चिकटलेलं होतं. तुम्हाला मी ही क्रेन दाखवतो, ती बघा, ती क्रेन आहे आणि आता ते चुंबक बाहेर काढण्यात आलेलं आहे, कारण ती वस्तू काय आहे त्याला एक झटका लागला आणि त्यामुळे ते चुंबक बाहेर आलं, त्यामुळे ती वस्तू बाहेर येऊ शकली नाही. आणि दुसरी गोष्ट, तिथे तुम्हाला वर एक ड्रोन दिसेल. आता ड्रोनचा वापर इथे करण्यात येतोय. आजूबाजूला जे बचाव कार्य सुरू आहे तिथे तुम्हाला एक वर छोटंसं ड्रोन कॅमेरा दिसेल. म्हणजे सर्व शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते इथे तुम्हाला सुरू आहेत की कसंही करून ज्या बसेस बेपत्ता झाल्या आहेत त्यांचा कसंही करून शोध लागावा यासाठी सर्व शर्थीचे प्रयत्न. अगोदर तिथे NDRFची जी टीम होती त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतर इथे आता ड्रोन, थोड्या वेळापूर्वी हे ड्रोन उडवण्यात आलं होतं की या ड्रोनच्या सहाय्याने आजूबाजूला कुठेतरी ज्या बसेस आहेत त्यांचा पत्ता लागतो का, हा एक प्रयत्न करण्यात येतोय. आणि दुसरीकडे आता पुन्हा एकदा तुम्ही हे बघाल की जे एक गळ आहे तो गळ जे आहे, ही जी क्रेन आहे ती क्रेन एक गळ टाकते. हा तुम्हाला दिसेल, हा गळ आता खाली टाकून, कारण चुंबकाचा जो प्रयत्न करण्यात आला होता त्या चुंबकाला काहीतरी गोष्ट चिकटली होती, मात्र ते चुंबक आता दुसरीकडे एक जे आहे काढण्यात आलंय ते चुंबक त्या जागेवरून, आणि हे स्पष्ट झालंय की ती वस्तू जी आहे ती चुंबकाने सोडलेली आहे. त्यानंतर आता हा गळ आणण्यात आलेला आहे आणि हा गळ टाकून जर याच्यात काही कोणत्या वाहन, जे कोणते वाहन असेल तर ते वाहन कोणती तरी त्याची बाजू फसून ते वाहन काढता येईल का, हा एक आता नवीन प्रयत्न आहे. इथे सध्या म्हणजे जे बचाव कार्य सुरू आहे त्यात वेगवेगळे प्रयत्न दिसतात की कसंही करून जो पाण्याचा फ्लो आहे तिथपर्यंत NDRFचे लोक पोहोचू शकत नाहीयेत. त्यामुळे कसंही करून वेगवेगळी माध्यमं वापरून जर त्या बसेस किंवा जी तवेरा, स्पष्ट झालं की तवेराही गेली आहे, त्यातले 2 मृतदेह मिळाले आहेत. आता आम्ही थोड्या वेळापूर्वी बोललो, जे 2 महिलांचे मृतदेह मिळाले ते तवेरामधले होते, ते बसेसमधले नव्हते. तर त्यामुळे हे स्पष्ट झालं की बसेसमधले फक्त आतापर्यंत ड्रायव्हरचाच मृतदेह मिळालेला आहे आणि इतर कोणाचेही मृतदेह मिळालेले नाही आहेत. त्यामुळे बस इथेच असावी असा एक कयास आहे. आणि तुम्ही बघू शकता आता हा गळ खाली चाललाय, ही एक मोठी क्रेन आहे आणि हा गळ खाली चाललाय. काल अशा प्रकारेच यांनी चुंबक टाकलं होतं आणि त्या चुंबकाला ती एक वस्तू लागली होती. नंतर 30-40 लोकांनी ती खेचण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ती वस्तू येत नव्हती वर.
त्यामुळे काल संध्याकाळ झाली होती त्या प्रयत्नात, त्यामुळे ते काल ऑपरेशन थांबवण्यात आलं होतं. मात्र आज ते ऑपरेशन होऊ शकलं नाही. त्यानंतर आता हा नवीन प्रयत्न आहे आणि नेमका हा प्रयत्न तिथे आहे जिथे ब्रिज कोसळला आहे, म्हणजे ब्रिज जिथून पासून कोसळला आहे तिथेच तुम्ही बघा ते आता तो गळ खाली चाललाय तो, कारण अगोदर 2 पिलरच्या नंतर चुंबक टाकण्यात आला होता.
निश्चित. हम्म हम्म
मात्र गाड्या ज्या पडल्या असतील त्या गाड्या नेमक्या तिकडून येताना, तो तुम्ही समोर जो तुम्हाला ब्रिज दिसतो तिथून येताना समोर ब्रिज नसेल दिसला कोणाला की इथे ब्रिज कोसळलेला आहे आणि गाड्या आल्या आणि सरळ त्यात पडल्या, त्यामुळे त्या जिथे पडल्या असतील तिथे हा प्रयत्न चालू आहे.
हम्म हम्म हम्म
आता तो गळ बघा, तो टाकण्यात आलेला आहे तिथे हा गळ, आणि हा एक नवीन प्रयत्न आहे.
हम्म
काल तिथे चुंबक टाकण्यात आलं होतं, मात्र चुंबकाचा प्रयत्न यशस्वी झालेला नाही आहे, त्यामुळे आता हा गळ टाकण्यात येतो.
हो. हम्म
तर वेगवेगळे प्रयत्न इथे सुरू आहेत की काही करून जोपर्यंत पाणी कमी होत नाही आहे. आणि बघा ते पाण्याचा फ्लो किती आहे, त्यामुळे तो गळ खालपर्यंत कसा पाण्यात पुढे चालला आहे, त्याला जे वजन आहे गळाचं ते जास्त नाही आहे कदाचित, त्यामुळे तो पुढे खेचला जातोय.
हम्म हो. हम्म हम्म
आणि त्यांचा प्रयत्न आहे की जिथे जो ब्रिज कोसळलेला आहे, पूल कोसळलेला आहे, नेमका तिथेच तो गळ जर टाकता आला तर तिथे जर ती बस असेल किंवा काही कोणती मोठी वस्तू असेल तर ती त्या गळाला लागू शकते किंवा फसू शकते. हा एक प्रयत्न आहे, हा नवीन प्रयत्न आहे, आता थोड्या वेळापूर्वी सुरू झाला, तुमच्या समोरच आहे, आम्ही दाखवतोय.
हम्म हो.
हा एक गळाचा प्रयत्न चालू आहे. मात्र चुंबकाचा प्रयत्न जो आहे तो सध्या तरी काल जो वाटत होता की तो यशस्वी होताना दिसतोय तो अयशस्वी झाला आहे. त्यानंतर हा नवीन गळाचा प्रयत्न इथे होताना दिसतोय. तर वेगवेगळे प्रयत्न जे आहेत रेश्मा इथे बसेसना शोधण्याचे सुरू आहेत.
निश्चित.
रेश्मा.
नक्कीच उमेश, दृश्यांमध्ये आम्ही बघतोय गळाची जी अवस्था झाली, काल जी 300 किलो वजनाच्या चुंबकाची अवस्था झाली तशीच अवस्था काहीशी वाहनांची देखील झाली असेल. मोठ्या प्रवाहात ही वाहनं दूरवर वाहून गेलेली असू शकतात. उमेश, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल.